मी कशिश शर्मा, शासकीय कंत्राटदार आहे. आपल्या चांदूर रेल्वे नगर परिषद येथील आता काही निविदा लागल्या होत्या, टेंडर टेंडर लागले होते. त्या निविदापत्रात एक RMC, तुम्हाला RMC प्लांटवरून कॉन्क्रीट आणावा लागेल ही अट टाकण्यात आलेली आहे. ती अट आपल्याला कोणत्या GRनुसार आणि कोणत्या नियमानुसार निविदेत टाकलेली आहे याची मला माहिती हवी होती. त्यासाठी मी नगर परिषदमध्ये आली, कारण की माझ्या माहितीनुसार 2018च्या GRमध्ये लिहिलेलं आहे की 50 लक्ष कामापर्यंत तुम्ही RMCची अट लावू शकत नाही. तरी या निविदेत जी लावलेली आहे त्याचं ते कोणता नियम आहे याची मला माहिती हवी होती. पण आपल्या इथल्या मुख्याधिकारी मॅडमकडून मला हे उत्तर मिळालेलं आहे की बा ही अट टाकण्याचा आम्हाला अधिकार आहे आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर त्याला काहीतरी टेक्निकल बेस हवा आहे किंवा कोणता तरी शासन नियम हवा आहे आणि जर तुमच्याच अधिकाराने तुम्ही नियम टाकलेला आहे तर ती माहिती मला रायटिंगमध्ये पाहिजे आहे की ही अट आम्ही आमच्या मनाने टाकली. मला जर हे रायटिंग जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी नगर परिषदमधून जाणार नाही, कारण आम्ही नवीन कंत्राटदार आहे. आमच्यावर जर अशा बेबुनियाद जर कंडिशन लादून आम्हाला जर बाहेर टाळले जात असतील तर मग हे आमच्यासोबत चुकीचं होईल. त्यामुळे आम्हाला पुढे जायचं आहे. जोपर्यंत आम्हाला लिहून मिळणार नाही मी नगर परिषदमधून जाणार नाही.